नमस्कार, एबी मराठीमध्ये आपलं स्वागत. मोहोळच्या राजकारणामध्ये राजन पाटलांच्या एक हाती वर्चस्वाला या निवडणुकीच्या निकालामध्ये धक्का त्या ठिकाणी पोहोचलेला आहे आणि राजू खरेंनी मोहोळमध्ये जो आहे तो गुलाल उधळलेला आहे. यशवंत मानेंचा त्या ठिकाणी मोहोळमध्ये पराभव होतो आहे. मोहोळ विधानसभेची जी अंतिम आकडेवारी जी आहे ती आता माझ्या हातामध्ये आहे. 24 फेरींच्या नंतर राजू खरे महाविकास आघाडीचे उमेदवार, त्यांना 1,24,789 इतकी मतं मिळालेली आहेत. तर यशवंत माने यांना 94,809 इतकी मतं जी आहेत ती मिळालेली आहेत आणि एकूण 29,980 मतांनी जो आहे तो राजू खरे यांचा विजय झालेला आहे. साधारणतः 30,000 मतांनी यशवंत मानेंचा त्या ठिकाणी पराभव करत राजू खरे जे आहेत ते महाविकास आघाडीचे उमेदवार विजयी ठरलेले आहेत. राजन पाटील मतदारसंघ राखीव झाल्यानंतर सुद्धा गेली 2-3 टर्म या ठिकाणावरून राजन पाटलांनी सातत्यानं त्यांनी जो उमेदवार दिला तो विजयी त्या ठिकाणी झालेला होता. मात्र यावेळेस मोहोळचं अप्पर तहसील कार्यालयाचं प्रकरण लोकांच्या मध्ये विरोधकांच्या माध्यमातून खूप चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी नॅरेटिव्ह सेट झालं. मराठा आरक्षणाचा फॅक्टर त्या ठिकाणी होता. लोकसभेमध्ये सुद्धा त्या ठिकाणी महाविकास आघाडीच्या प्रणिती शिंदेना त्या ठिकाणी मताधिक्य होतं आणि या विधानसभेचं गणित वेगळं होणार का? त्या ठिकाणी महाविकास आघाडीच्या माध्यमातून उमेदवारीच्या संदर्भातून त्या ठिकाणी वेगवेगळ्या गोंधळ झालेला होता. मात्र शेवटी मोहोळमधून राजू खरे यांनी 29,980 मतांनी विजय संपादन केलेला आहे. यशवंत मानेंचा त्या ठिकाणी पराभव झालेला आहे. राजन पाटलांच्या मोहोळच्या एक हाती वर्चस्वाला समविचारी आघाडी जी होती राजू खरेंच्या पाठीशी ताकदीने उभा राहिली. संजय क्षीरसागरांनी त्या ठिकाणी शेवटच्या 2 दिवसामध्ये राजू खरेंना पाठिंबा दिला. उमेश पाटील असतील किंवा मोहोळमधील विजयराज डोंगरे यांची ग्रुप असेल, ह्या सर्वांनी राजू खरेंच्या पाठीमागे आपली ताकद उभा केलेली होती आणि त्याचं रूपांतर विजयामध्ये झालेलं आपल्याला दिसून येते. आणि 29,980 मतानं मोहोळमधून त्या ठिकाणी राजू खरेंनी विजयाचा गुलाल उधळलेला आहे.